जेव्हा जग म्हणते की तुम्ही हे करू शकत नाही, तेव्हा स्वतःला सांगा, मी प्रयत्न करेन आणि मी ते यश मिळवेन. पडल्यानंतर उठणे हाच जीवनाचा खरा उद्देश आहे, हार मानून थांबणे नाही. जेव्हा मुका प्राणी हार मानित नाही, तेव्हा आपण तर सुशिक्षित माणसं आहोत. एका सामान्य बैलाकडे पहा, ज्याला शब्द किंवा स्वप्नाचं ज्ञान नाही, तरीही तो दिवस रात्र कष्ट करून आयुष्याचा गाडा ओढतो. लहान असूनही डोंगरावर चढणारी मुंगी पहा. लहान असूनही डोंगरावर चढणारी मुंगी पहा, ती किती वेळा पडली तरी ती हार मानायला नकार देते. त्या पक्षाकडे पहा, त्या पक्षाकडे पहा जो खचून न जाता आपल्या घरट्यासाठी एक एक काडी गोळा करतो. आपण तर माणूस आहोत, आपल्याला मन आहे, विचार करण्याची शक्ती आहे, स्वप्न पाहण्याची शक्ती आहे, तरीही हार कशाला? अडचणी येतील, पण ते प्राण्यापेक्षा मोठे असू शकतात का? हार मानणे, स्वतःचा विश्वास सोडणे हा आपल्या क्षमतेचा अपमान आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक समस्याचा उपाय आहे, फक्त प्रयत्न करत राहा. जेव्हा पशुपक्षी हार मानत नाहीत, तेव्हा आपण कशाची भीती बाळगायची? माणूस असणे म्हणजे स्वप्न सत्यात उतरवणे. शेवटची गोष्ट सांगतो मित्रांनो, पडल्यानंतर उठणे हाच जीवनाचा खरा उद्देश आहे, हार मानून थांबणे नाही. जेव्हा जग म्हणते की तुम्ही हे करू शकत नाही, तेव्हा स्वतःला सांगा, मी प्रयत्न करेन आणि मी ते यश मिळवेन.